खानदेशामध्ये दिवाळी इतकंच अक्षय तृतीयेला खूप महत्त्व आहे. या सणाला तिकडे आखाजी म्हटलं जातं. सासरी गेलेल्या मुली अक्षय तृतीयेला म्हणजे आखाजीला माहेरी येतात आणि सर्व मैत्रिणी एकमेकांशी सुखदुःख शेअर करतात. झाडाला झोके बांधून गौराईची गाणी म्हणतात. अशा लाकडी गौराई घरोघरी मांडल्या जातात, त्यांची पूजा केली जाते, त्यांना गुंजांनी सजवलं जातं. गौराईची गाणी म्हटली जातात. अथानी कैरी तथानी कैरी, कैरी झोका खायव, कैरी तुटणी खडक फुटना, झुळझुळ पाणी वायव, झुळझुळ पाणी वाय, तटे गौराई रंभा नायव. फळांचा राजा आंबा आणि गौरी आणि शंकरजी यांच्या पूजेचा हा सण. मुलीचे माहेरशी संबंध अक्षय्य राहावे, ऋणानुबंध कायम राहावे आणि तिला माहेरचं प्रेम सतत मिळावं, हा या सणामागचा उद्देश असतो. मुलीला घ्यायला तिचे पती माहेरी येतात, त्यावेळेस मुलीचे आणि तिच्या पतीची गौरी शंकर अशी पूजा करतात आणि पुरणपोळीचं जेवण बनवतात. गौराईला नैवेद्य दाखवून पुरणपोळीचं गोडधोड जेवून मुलगी सासरी जायला निघते, माहेरच्या गोड आठवणी मनात ठेवून. साती कुंडास नागिन पसरणी, तटे मनी गौराई काय काय इसरणी.